नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar LIC of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, आपल्या जी जिम्मेदारी असतात, जबाबदाऱ्या, ते कधी चुकत नाहीत. बरेच व्यक्ती चुकीच्या ठिकाणी बचत करतात. सर्वप्रथम आपली सेक्युरिटी घेतली पाहिजे. जसं आपण निर्जीव वस्तूला, घरातल्या जे वस्तू असतात त्याला काय करतो आपण? दार लावतो, त्याला कुलूप लावतो, गोदरेजचं लावतो चांगलं मजबूत म्हणून. काही काही लोक दारावर दार लावतात, कॅमेरे लावतात, वॉचमॅन असतो, घराला आपण कंपाऊंड करतो. कशासाठी? निर्जीव वस्तूला आपण एवढं सांभाळतो. तसंच आपण सजीव आहोत आणि आपल्या जिम्मेदारी ह्या आपण तयार केलेल्या आहेत. जिम्मेदारी पार पाडण्यासाठी कसलीही गॅरंटी नाही किंवा आपल्याला जे अन्न वस्त्र लागणार आहे, आपल्या जे गरजा आहेत जगण्यासाठी अत्यावश्यक, त्याच्यासाठी पैसे लागतात आणि पैशाची कसलीही गॅरंटी नसते मित्रांनो. बरेच लोक mutual fund, share market, SIP, सोनं, चांदी, घर, जागा, जमीन, गोल्ड सगळीकडे गुंतवणूक करतात. गुंतवणूक कुठली वाईट नसते, परंतु तात्पुरते स्वरूपाचा आपल्याला सपोर्ट मिळतो, कायमस्वरूपी नाही. आणि जेवढे भरले तेवढेसुद्धा पैसे मिळायची गॅरंटी नसते SIPमध्ये, म्युच्युअल फंडमध्ये. मित्रांनो, इथं LIC of India ही सरकारची संस्था आहे आणि इथं आपल्याला पुढच्या पैशाची गॅरंटी दिली जाते, जे की आपण भरले नसतात. जसं तुम्ही LICमध्ये 1000 रुपये महिना भरलं तर 5 लाखाचा पेपर दिला जातो. म्हणजे EMIमध्ये FD तयार होते कन्वर्ट. जसं बँकेमध्ये 5 लाख रुपये भरल्यानंतर तुम्हाला 5 लाखाचा बॉन्ड मिळतो, परंतु LICमध्ये जर 1000 रुपये भरले महिन्याला तरी आपण 5 लाखाचा बॉन्ड देतो. म्हणजे पैशाची मोठी गॅरंटी देतो. आणि बाकीचे गुंतवणुकीमध्ये पैसे ठेवले पाहिजेत, नाही असं नाही, परंतु सर्वप्रथम आपण मजबूत आपलं फाउंडेशन केलं पाहिजे. जसं घराचं फाउंडेशन असतं ना, जेवढा पाया मजबूत तेवढा वरचे मजले सुरक्षित. आणि किती मजले चढवायचे ते पायावर डिपेंड असतं मित्रांनो. पाया जे फाउंडेशन असतं, बऱ्याच वेळेस आता बिल्डिंग कोसळतात, त्याचं कारण आहे की पाया असतो 2 मजली, 4 मजलीचा आणि 10 मजली चढवले जातात, चढतात पण एक दिवशी खाली पण येतात. माणसाच्या जीवनामध्ये बरंच काही नुकसान होतं केवळ आपल्या चुकामुळं. आणि जो जो चुकीचं आहे म्हणून सांगतो ना, त्याचं बऱ्याच व्यक्तीला पटत नसतं, कारण चूक बऱ्याच व्यक्तीला आता मान्य नाही. आपली चूक झाली तर सुद्धा बरेच व्यक्ती काय करतात, आपण खरे आहो हे सिद्ध करतात. मित्रांनो, दिवसेंदिवस हळूहळू आपलं वय वाढत चाललं आहे, म्हणजे जे निसर्गानं दिलं आहे त्याच्यातलं कमी होत चाललेलं आहे. आणि आपण गॅरंटी न घेतली तर काय होईल, परत गॅरंटी कधी मिळणार नाही. LIC of इंडियामध्ये जर तुम्हाला अकाउंट काढायचं असेल तर तुम्हाला काय लागतं, त्या प्लॅनच्या हिशोबामध्ये त्या प्लॅनचं जे डिझाईन केलं त्याच्यामध्ये वय बसलं पाहिजे आणि तुमची हेल्थ पण चांगली पाहिजे. म्युच्युअल फंड, शेअर मार्केटमध्ये अशी गरज नसते.
तर आपलं वय पण हळूहळू वाढत चाललं आहे, म्हणजे प्लॅनच्या बाहेर आपण जातो, एक्झिट होतो आहे आणि हेल्थ चांगली राहील का नाही कोणी सांगू शकत नाही. मित्रांनो, फाउंडेशन मजबूत असेल, जसं गाडीचं टू व्हीलरचं ब्रेक जर चांगला असेल तर आपण वेग किती वाढवू शकतो, कारण आपल्याला खात्री असते की गाडी कुठेही उभा करता येतं. म्हणजे स्पीड कशावर डिपेंड आहे? आपल्या ब्रेक चांगला असेल तर. जसं सर्कसमध्ये बघा, जे झोका खेळतात, झुला असतो खेळतात ना, ते एक्सपर्ट असतात, ते पडत नाहीत कधी. परंतु तरी पण खालून जाळी का लावली असते, मॅट? कारण त्या मॅटमुळं, जाळीमुळं त्यांचा कॉन्फिडन्स वाढतो आणि बिनधास्त खेळतात. जसं आपण गाडीचं ब्रेक जर नसेल किंवा गाडीला ब्रेक लावून नसेल किंवा कमी लागत असेल तर आपण स्पीडनं गाडी चालवू शकत नाही. तसंच आहे मित्रांनो, जीवनामध्ये LIC असेल, इन्शुरन्स असेल तर बिनधास्त जीवन जगता येतं. नाहीतर काय होतं, अधूनमधून टेन्शन येतं. बरेच लोक SIPमध्ये डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट करतात. मित्रांनो, आपल्याला काय झाले, बंधन नको आहेत. जसं पूर्वीच्या काळी शाळामध्ये मास्तर मारायचे खूप आणि घरी जर सांगितलं तर घरचे मारायचे. म्हणजे काय होतं, त्या भीतीपोटी शिक्षणाची क्वालिटी होती, अभ्यास करायची मुलं आणि मोठे डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचे. आता तसं नाही. आजच्या काळामध्ये काय झाले, तात्पुरत्या ज्या गोष्टी आहेत त्याच्या पाठीमागं लागलेली पब्लिक आहे आणि त्याच्यामुळे भविष्य बरोबर होते. जसं लोकसंख्या वाढली, पूर्वी 3-3 बायका राहायच्या, एक एक डझन मुलं राहायची, आता चालेल का? मग हे पूर्वी केल्यामुळे आता ही परिस्थिती निर्माण झाली. जसं भारताची लोकसंख्या जगात नंबर 1 आहे. मग हा प्रॉब्लेम कोणी निर्माण केला? आपणच. हा सोशल प्रॉब्लेम आहे मित्रांनो, समाजाने तयार केला आहे आणि समाजामध्ये आपण राहतो. म्हणजे आपल्यापासूनच कुठल्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात केली पाहिजे. तुम्ही SIP वाईट नाही, कुठलीही गुंतवणूक वाईट नसते, परंतु मित्रांनो ज्या गुंतवणुकीमध्ये तुम्हाला भविष्य दडलेलं आहे, जसं शाळा कॉलेजमध्ये आपण शिक्षण का घेतो मग? एखादा रुग्ण ट्रीटमेंट का घेतो? शेतकरी का पेरणी करतो? धरणाची दारं का अडवली जातात? कारण आपल्याला आज तर पाणी प्यायला आहे, पण उद्या आपल्याला हिवाळा आणि उन्हाळा पाणी पिण्यासाठी धरण बांधलेलं आहे, धरणाची दार अडवतो आपण पावसाळ्यात. तसंच आहे, भविष्याचा जर तुम्ही विचार करून जर प्लॅनिंग करत नसाल तर पैसे येतील आणि जातील. SIP कधी करायची, सोन्यामध्ये कशी कधी गुंतवणूक करायची, म्युच्युअल फंडमध्ये, FDमध्ये, घर जागा कधी घ्यायचा? पहिलं फाउंडेशन मजबूत पाहिजे. जर फाउंडेशन मजबूत नसेल तर ह्या गुंतवणुकी येतील आणि जातील आणि आपण उघड्यावरच राहू. पैसे कमवून आज 99% लोकांचा प्रॉब्लेम आहे की नाही? जे वयस्कर लोक आहेत 60च्या पुढचे, एज 60, सिनियर सिटीजन, त्यांच्याशी चर्चा करा ना. मग आयुष्यभर त्यांनी तर काम केले पण पैसे का नाहीत?
आणि पैसे नसेल तर अजिबात किंमत नाही, कारण आपल्या जे गरजा आहेत त्यासाठी लागतात पैसे आणि आपल्याला कोण देणार आहे? मित्रांनो, धोका इथंच होतो की आपण चांगल्या गोष्टीकडे लक्ष नाही दिल्यामुळं. जसं डॉक्टर, इंजिनियर, वकील व्हायचं असेल तर शिक्षण घ्यावंच लागेल. जर शिक्षण न घेता तुम्हाला डॉक्टर, इंजिनियर, वकील होता येते का? श्रीमंत व्हायचं असेल तर फाउंडेशन मजबूत पाहिजे. तर आता बरेच काय होतं, आपल्याला जास्त कुठं पैसे मिळतील ह्याच्या पाठीमागं लागून सगळंच काय होतं, नुकसान होतं. जर म्युच्युअल फंड, शेअर मार्केटमध्ये जर भरपूर पैसे असतील तर बँका मग हाऊसिंग लोन का देतात, पर्सनल लोन का देतात, का बँका लावत नाहीत पैसे? असं नसतं मित्रांनो. तसं आपण डिटेलमध्ये अभ्यास करत नाही. चढ आणि उतार असतो, कारण म्युच्युअल फंड कंपनी सांगते सब्जेक्ट टू मार्केट आणि आपण म्हणतो गॅरंटीड. आपली इन्शुरन्स जर आपला मजबूत नसेल तर तो इन्शुरन्स परत कधी घेता येत नाही. आणि इन्शुरन्समध्ये तुम्हाला पैशाची एक्स्ट्रा गॅरंटी असते. जसं 1000 रुपये बचत केली की 5 लाखाचा बॉन्ड दिला जातो आपण FDचा. म्युच्युअल फंड, शेअर मार्केट असं करतं का? इथं इन्शुरन्सच नसतो मित्रांनो. आणि पैसे किती परत मिळतील हे माहिती नाही. म्हणजे एकतर जीवन नैसर्गिक आहे, कुठलीच गॅरंटी नाही. जबाबदाऱ्या आपण वाढवल्यात, मुलं बाळं होतात, म्हातारपणी पेन्शन लागणार आहे, अडीअडचणीला पैसे लागणार आहेत आणि आपण असं प्रॉडक्ट घेतो की त्या प्रॉडक्टमध्ये कसलीच गॅरंटी नाही. मित्रांनो, इन्शुरन्स कसा करायचा असतो? वय आणि पगार. समजा एखाद्याचं 30 वय आहे आणि त्याला 50,000 रुपये पगार आहे मंथली, त्याच्या 200 पट म्हणजे 1 करोड झालं. तेवढी मिनिमम गॅरंटी घ्यायला पाहिजे. जसं आता सॅलरी पण वाढणार आहे, जबाबदाऱ्या पण वाढणार आहेत, पण मिनिमम कुठंतरी बेस आपण इन्क्रीज केलं पाहिजे इन्शुरन्स, ते बरोबर आहे, परंतु कमीत कमी ॲटलिस्ट उत्पन्नाच्या 200 पट तर इन्शुरन्स पाहिजे. म्हणजे काय होतं, समजा तुम्हाला 50,000 पगार आहे, वय 30 आहे, पुढे 30 वर्ष तुम्ही काम करणार आहेत, माहिती नाही कंपनी राहणार आहे माहीत नाही, नोकर राहणार आहे माहीत नाही, आपण जगणार आहे माहीत नाही, परंतु जी जबाबदारी आहेत, आपलं लग्न झालं आहे, मुलं बाळ असतात, त्यांचं पालनपोषण कोण करणार? म्हणजे आपल्या जबाबदारीपासून आपण पळ काढतोय असा अर्थ होतो. किंवा संकट आलं तर आपण सगळ्यांना संकटात टाकतोय. अपघात, आजार आणि मृत्यू, डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे कुणाच्या आयुष्यामध्ये कधी येईल सांगता येत नाही. नोकरी गेली तर आपण दुसरी करू शकतो, व्यवसायामध्ये नुकसान झालं तर दुसरा व्यवसाय करू शकतो, परंतु ज्यावेळेस आपण हेल्थच बिघडली, अपंगत्व आलं आहे, तर काय करणार मला सांगा? उद्याच पूर्ण अंधार निर्माण होईल आणि तुम्हाला कुणीही मदत करणार नाही, कारण अपंग माणसाला कोणी काम देतं का? मित्रांनो, काय होतं, सुरक्षितता आहे ना, एखादा मोबाईल घेतला तर आपण स्क्रीन गार्ड लगेच लावतो, परंतु आपला इन्शुरन्स करत नाही. म्हणजे सेफ्टी आपली अजिबात घेत नाही. आणि आत्ता सध्याच्या काळात तर इन्शुरन्सचं महत्त्वच नाही लोकांना.
गाडीचा इन्शुरन्स करतील कारण तिथं कायदा आहे, परंतु माणसाचा करत नाहीत. मित्रांनो, ही जी मोठी चूक आहे ना, ही फार महागात पडते. सुरुवातीच्या पिरियडला आपल्याला ह्याचं महत्त्व पण पटत नाही किंवा आपल्याला हे त्याच्यापासून आपलं काही नुकसान होत नाही, परंतु कालांतराने आपल्याला हे सगळे याचे परिणाम जाणवतील. जसं शाळा कॉलेजमध्ये एखादा विद्यार्थी अभ्यास करत नसेल तर त्याचं त्यावेळेस नुकसान होत नाही, उलट आनंद वाटतो, कारण खेळण्यामध्ये अभ्यासाचं टेन्शन नाही घ्यायचं, त्रास नाही घ्यायचा, त्यावेळेस त्याला खूप आनंद निर्माण होतो आणि तो टेम्पररी आनंद असतो, तो टिकणारा नसतो. मित्रांनो, आयुष्यभर तुम्हाला त्रास सहन करावा लागतो. डॉक्टर, इंजिनियर, वकील, कमिशनर, तलाठी, कलेक्टर हे होण्यासाठी काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल आणि अभ्यास करताना आपला त्रास घ्यावा लागेल. आणि 99% लोक हेच करत नाहीत. बघा, आता स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत ना आता सध्या, त्यांचे मुलं मेडिकल लाईनमध्ये येत नाहीत, त्यांचे मुलं स्पेशलिस्ट बनत नाही. म्हणजे याचा अर्थ काय? लोकसंख्येचा भरमसाठ वाढलेली आहे, परंतु क्वालिटी राहिली आहे का? त्याची क्वालिटी आपल्या हातात असते मित्रांनो. चांगल्या गोष्टीला महत्त्व देऊन जर केलं तर आपल्याला नक्की फळ मिळतं. जसं शेतकऱ्यांनी ज्वारी पेरली, बाजरी उगवली, असं होतं का कधी? मित्रांनो, काय आहे माहिती आहे का, आपण जी बचत करतो ती अशा ठिकाणी करतो की ती बचत आपल्याला मिळेल गॅरंटी नाही. आता मागचे आकडे जे असतात ते बघून आपण काय करतो, आपल्याला वाटते एवढे मिळतील, परंतु गॅरंटी नसते ना, तिथं लिहिलेलंच आहे ना सब्जेक्ट टू मार्केट. मित्रांनो, काय करायचं, पहिले LICचं फाउंडेशन मजबूत करा, कारण LICत गॅरंटेड पैसे मिळतात. आता तर पेपरवर लिहून आहे, बॉन्डवर. पहिले प्लॅन काही बोनसचे होते, परंतु आता गॅरंटेड प्लॅन आहेत, 10% इंटरेस्ट आहे आणि ते पैसे ठेवले तर परत येणारे पैसे परत 5.5% म्हणजे 15.5% गॅरंटेड लाईफ टाईम पैसे मिळणार आहेत. मोठा इन्शुरन्स मिळणार आहे, एक वर्षानंतर पैसे वापरता येणार आहेत. काय प्रॉब्लेम? काय प्रॉब्लेम विचाराचा असतो मित्रांनो. आपलं जोपर्यंत उत्पन्न आहे, आपण तरुण आहे, तोपर्यंत जर लक्ष नाही दिलं तर पुन्हा एक दिवस आपण म्हातारं होणार, नोकरी आपल्याला करता येणार नाही, अंगात ताकद राहणार नाही, माणसाची एनर्जी कमी होणार, म्हातारा होणार, हे नैसर्गिक प्रक्रिया आहे. आणि त्यावेळेस आपल्याला पैसे पण कमवता येणार नाही आणि आपल्याला आपण काय चूक केली त्याची सजा आपल्याला भोगावं लागली, आपल्याला आणि आपल्या कुटुंबाला. LIC of इंडियामध्ये गॅरंटेड पैसे मिळायचा प्लॅन आहे, पैसे भरायचा पिरियड आपल्या हातात आहे, मिळायचं आयुष्यभर आहे, काय प्रॉब्लेम? आणि आपण जर share market, SIP, mutual fund कुठेही गुंतवणूक करतो ना, तर हे मजबूत केल्यानंतर गुंतवणूक करायची. जसं गाडीला ब्रेक लावल्यावर गाडीला ब्रेकच नाहीत आणि तुम्ही गाडी चालवणार का, ड्रायव्हिंग करणार का? आणि करून बघा काय होईल. म्हणजे काय होतं, सेफ्टी इम्पॉर्टंट आहे. घराला कुलूपच नाही लावलं, दारच नाही बसवलं तर घरातल्या वस्तू राहतील का? हे जसं महत्त्वाचं आहे तसंच आहे माणसाचा इन्शुरन्स. हे आपल्या मनावर असल्यामुळे आपण तो टाळाटाळ करतो किंवा आपल्याला त्याचं महत्त्व नाही. एखादी घटना घडली, दुर्घटना, तर आपल्याला तेव्हाच इम्पॉर्टंट येतं, पण हळूहळू निघून जातं. असंच घडते. आम्ही गेली 25 वर्षाला बघतोय, लोकाला कुठं जर एखादी डेथ झाली, ॲक्सिडेंट झाला तर काय होतं, पॉलिसीचं महत्त्व कळतं. जसं कोरोनामध्ये महत्त्व कळालं होतं, कोरोनामध्ये लोकांना किती महत्त्व कळालं होतं, किती लोकांनी मेडिक्लेम काढून घेतले.
LICच्या पॉलिसी काढून घेतल्या. आता करतात का? आता जे काढलेले ते बंद करतात. मित्रांनो, हे काय आहे? दूरदृष्टी आणि दूरदृष्टी आणि लांबवरचं प्लॅनिंग नसल्यामुळे पुढे गेल्यानंतर प्रॉब्लेम येतो. जसं माणसाला डोळ्यानं आपण पाहतोय तर काय होते, आभाळ टेकल्यासारखं. टेकले का? टेकलेलं नाही. डोळ्याला कसा धोका होतो, भास होतो, तसंच आहे. बऱ्याच लोकांना वाटतंय बघू नंतर, नंतरचं नंतर, नंतर कोण येणार आहे तुम्हाला पैसे घेऊन? आपल्या अख्ख्या परिवाराला आपण संकटात टाकतो आणि स्वतः पण जातो. आता एरोप्लेन जे दुर्घटना झाली, क्रॅश झालं एरोप्लेन अहमदाबादमध्ये, गुजरातला, तिथं ते 270-74 लोकांचा एक्सपायर झाले, जळून मृत्यू झाला. किती लोकांच्या पॉलिसी होत्या? रेल्वेचे अपघात होतात, वादळ, पूर, रोड ॲक्सिडंट, किती लोकांचे पॉलिसी असतात? कधी कधी पूर येतो, कधी कधी भूकंप होतो, किती लोकांच्या पॉलिसी असतात? मित्रांनो, काय झालं आहे माहिती आहे का? चुकीच्या ज्या वागण्याची पद्धत आहे त्याच्यामुळे हे संकट निर्माण होतात. आपल्याला पैसे लागणार ते आपण ठेवतो, पैसे ठेवायला पाहिजे, परंतु कुठं ठेवायला पाहिजे की जिथं आपल्याला पुढे आधार मिळेल. जसं 1,000 रुपये बचत केली, 5 लाख रुपये उद्या लिहून दिलेत आपल्याला. SIPमध्ये असं आहे का प्रोव्हिजन? SIP करायला पाहिजे, नाही असं नाही, पर सर्वप्रथम जसं म्हणलं 50,000 पगार आहे तर तुम्ही 1 करोडचा इन्शुरन्स घेतला पाहिजे. म्हणजे 1 कोटी जर उद्या मिळाले, ते जर बँकेत ठेवले तर आपल्याला 6 लाख रुपये इंटरेस्ट वर्षाला मिळतं. 7% आहे ना, 6%, तर 6 लाख म्हणजे 50,000 झाले, म्हणजे आपलं उत्पन्न सुरक्षित झालं. आणि काही नाही झालं तर इंटरेस्ट पैसे मिळायत. फरक किती पडतो? 1, 2, 3 टक्क्याचा पडतो, परंतु तिथं कसलीच गॅरंटी नाही SIPमध्ये, आणि इथं सगळी गॅरंटी आहे. आपलं काय होतं माहिती आहे का? आपला लांबवरचा अभ्यास नसतो, आपण आजचं बघतो. आणि SIPमध्ये तुम्हाला काढायचं बंधन नसल्यामुळे काय होते, पैसे कधीही विड्रॉल करतो आपण, पैसे संपून जातात. SIP करू नये असं म्हणत नाही, पहिलं मजबूत आपले सेक्युरिटी घेतली पाहिजे. जसं कितीही अडचण असेल तर आपण गाडीला ब्रेक लावायचं थांबवतो का? बिना ब्रेकची गाडी कोणी चालवतं का? घराला दारच लावायचं नाही, पैसे लागतात. किंवा पायात बूट चप्पल घालायचं नाही, स्वेटर घालायचं नाही थंडी वाजते म्हणून, पैसे लागतात ना. छत्री घ्यायची नाही, पैसे लागतात. रेनकोट घ्यायचं नाही, काय होईल हो? आपण अशा चुका करतोय थोडक्यात. कारण ह्या चुकाचं तुम्हाला ज्यावेळेस फळ मिळतं त्यावेळेस तुम्हाला वाईट वाटेल आणि तुमच्या चुकामुळं अख्खं कुटुंब बरबाद होतं. मित्रांनो, आपण म्हातारा तर होणार आहे का नाही? खोटी गोष्ट आहे का? म्हातारा झालं तुम्हाला काय कोण पैसे आणून देईल? मग आपण लाँग टर्ममध्ये LICमध्ये जर बचत केली तर काय होईल? गॅरंटेड पैसे मिळतील. आमचे गॅरंटेड प्लॅन आहेत ना, त्या प्लॅनमध्ये ठेवायला पाहिजे.
आपल्याला काय होतं, आपण कमी माहिती घेऊन किंवा चुकीच्या विचारानं आपण आपलं जीवन जगत असतो आणि शेवटची स्टेजला आपल्याला कळायला लागते की आपण काय चूक केली आहे. मित्रांनो, व्यावहारिक जीवनामध्ये चुकीला माफी नसते. जसं तुम्ही आता बिल्डिंग बांधताय, त्याला पाया स्ट्रॉंग केला तर वरचे मध्ये सुरक्षित राहील, तसंच आहे. तुम्ही आर्थिक मजबूतीकरण केलं पाहिजे. LIC of इंडियामध्ये होतं आणि बचतीच्या माध्यमातून जसं आपण फोर व्हीलरचा इन्शुरन्स काढतो, मेडिक्लेम काढतो, पैसे परत मिळतात का नाही? फक्त ओनली सेक्युरिटी. इथं सेक्युरिटी आणि बचत, सेविंग आणि रिस्क दोन्ही कॉम्बिनेशन आहे ना. तुमचा सुरक्षा पण मिळते आणि बचत पण होते आणि बचतीवर आपल्याला बोनस मिळतो आणि गॅरंटेड पैसे मिळणारे प्लॅन आहेत. काय प्रॉब्लेम नाही. बॉन्डमध्येच लिहून दिले, कमीत कमी 15-16 वर्षे पैसे भरायचे, त्याच्यानंतर आपल्याला गॅरंटेड पैसे मिळतात. मित्रांनो, बोनस 40% आहे आणि 10% लाईफ टाईम इंटरेस्ट आहे. मित्रांनो, लाईफ टाईम इन्शुरन्स आहे. आपण जर 3000 रुपये महिना भरले 15-16 वर्षासाठी तर आपल्याला 10 लाख रुपये, 10 लाख रुपयाची पॉलिसी होते आणि आपल्याला दरवर्षी 1 लाख रुपये लाईफ टाईम मिळतात, इन्शुरन्स कवर पण मिळतं. 10 लाखाच्या 10% 1 लाख रुपये मिळतात आणि आपण जर परत ते 1 लाख रुपये बचत तिथंच ठेवले तर आपल्याला परत 5.5% कंपाऊंडेड आपल्याला इंटरेस्ट रेट मिळतो. कंपाऊंडिंगमध्ये मोठी ताकद आहे मित्रांनो, त्याच्यामध्ये भरमसाठ पैसे वाढतात आणि आपल्याला तो पण ऑप्शन आहे. फ्लेक्झी इन्कम आणि 10% आपल्याला दोन्ही ऑप्शन आहेत. सगळं काही चांगलं असतं मित्रांनो. चांगले दिवस आणण्यासाठी चांगला मेहनत करावं लागतं, थोडं काळजी घ्यावं लागते. आता निष्काळजीपणामुळे बऱ्याच लोकांचं नुकसान होते. पूर्वी बी असंच आपली लोकसंख्या वाढलेली आहे. आज नोकऱ्या नाहीत, कमी पगारात काम करावं लागतं, महागाईने वाढलेली आहे आणि आपण बचत करत नाही. आणि केली तर बचत अशा ठिकाणी की तिथं कसलीच गॅरंटी नसते. माणूस हा नैसर्गिक आहे का नाही, त्याच्या जबाबदाऱ्या कृत्रिम आहेत. आपण लग्न केले, मुलं बाळ आपले असतात, महागाई वाढते, जगायची आपल्याला अन्न वस्त्र निवारासाठी पैसे लागतात आणि आपण ते पैसे जमवत नाही. गुंतवणूक कधी करायची SIPमध्ये, बाकीची गुंतवणूक कधी करायची? LICची स्ट्रॉंग करून. जसं म्हणलं ना, 50,000 रुपये जर उत्पन्न असेल तर तुम्ही 1 कोटीचा इन्शुरन्स घ्यायला पाहिजे. आता 1 कोटीचा इन्शुरन्स घेण्यासाठी जर तुम्हाला प्रीमियम जास्त लागत असेल तर आपल्याकडं प्रोव्हिजन आहे कमी पैशाची पॉलिसी. 1 करोड आपल्याला इन्शुरन्स कव्हरसाठी थोड्या पैशामध्ये सुद्धा असे प्लॅन आहेत. आपण त्याचा अभ्यास केला पाहिजे आणि ते केलं पाहिजे. मित्रांनो, गुंतवणूक कुठली वाईट नसते, फक्त त्याच्यातला बेनिफिट लाईफ टाईम आहे का हे पाहिलं पाहिजे आणि गॅरंटी. कारण माणूस हा नैसर्गिक आहे, पैसे तर लागतच असतात. आपण जरी एक्सपायर झाला एखाद्या व्यक्ती तर त्याच्या मुलं बाळं असतात, त्यांच्या जबाबदाऱ्या असतात, मिसेस असते त्यांची, परिवार असतो का नाही. मग परिवाराला आपल्याला आपण जर पैसे कमवत नसेल, उद्या देव नको अशी वेळ कोणावर येऊ नये आणि आली तर परिवार कसा जगेल, आपण कधी विचार करतोय का?
म्हणून LIC of India at first आपण इन्शुरन्स केला पाहिजे बचतीच्या माध्यमातून नाही. आणि नंतर आपल्याला आताच्या नवीन पॉलिसी आहे, तर ऑक्टोबर 2024पासनं जी पॉलिसी आलेल्या आहेत त्याच्यामध्ये तर काय माहिती आहे का, एक वर्षाला पैसे वापरता येतात लोनच्या माध्यमातून. आपण बँकेत लोन काढतो का नाही, म्हणजे आपले पैसे आपल्याला वापरता पण येतात आणि वाढत पण असतात. मित्रांनो, आयुष्यभर पैसे मिळायचा प्लॅन 10% आणि 8% गॅरंटेड आहे. तो प्लॅन घ्या, कारण ते प्लॅन बंद होणार आहेत, कारण व्याजाचा दर कमी होतो आहे. मग आयुष्यभर पैसे देणं हे संस्थेला परवडणार नाही. जगाच्या पाठीवर अशी एक संस्था आहे LIC of India, तिथं आपल्याला life time insurance, life time money back आणि एक वर्षानंतर पैसे वापरता येतात, गॅरंटेड इन्कम. जसं एखादा व्यवसाय तुम्ही चालू केला तर त्याच्यात भांडवल टाकता आणि आपण मेहनत पण करतो, पैसे किती मिळतील गॅरंटी आहे का? काही मित्रांनी तर असा व्यवसाय केला आणि त्याच्यामध्ये लॉसमध्ये गेले, म्हणजे पैसे पण मिळाले नाही त्यांना, त्यांचा पगार तर सोडून द्या, टाकलेलं भांडवल पण मिळालेलं नाही, असं पण होऊ शकतं. परंतु LICमध्ये असं नाही, तुम्ही पैसे टाकलात की गॅरंटेड वाढतात आणि मोठी गॅरंटी पण मिळते. म्हणून आपल्याला सर्वप्रथम आपण मोठी पॉलिसी घेतली पाहिजे आणि ही पॉलिसी कधीही मिळत नाही मित्रांनो. आजसुद्धा 25 वर्षाचं उदाहरण सांगतो मी, कित्येक लोकांना आम्ही पैसे परत दिलेत, कारण त्यांची पॉलिसी होऊ शकत नाही. कोणाचा ऑपरेशन झालं आहे, ॲक्सिडेंट झाला आहे, कोणाला BP आहे, शुगर आहे, वय कमी आहे. दोन कंडिशन, तीन कंडिशन असतात ना. पहिलं वयामध्ये, प्लॅनच्या वयामध्ये आपण बसलं पाहिजे आणि दुसरं हेल्थ चांगली पाहिजे आणि तिसरं पैसे भरायचे. पैसे कुठूनही आणता तुम्ही, परंतु दोन कंडिशन तुमच्या हातात नाही मित्रांनो. आपण कोरोनामध्ये पाहिले ना, कित्येक लोकांचं होत्याचं नव्हतं झालं. त्यासाठी आपण कमी वयामध्येच मोठा इन्शुरन्स घेतला पाहिजे. बरेच लोक म्हणतात नंतर पॉलिसी करू. मित्रांनो, नंतर आम्ही देऊ का नाही आम्हाला पण माहिती नाही, तुम्ही त्या प्लॅनच्या नियमामध्ये बसता का माहीत नाही. त्यासाठी आपण इन्शुरन्स कमी वय असताना, आपण निरोगी असतानाच घेतला पाहिजे, परत मिळत नाही. इन्शुरन्समध्ये काय होतं, तुम्हाला इन्कम सुरक्षा मिळते, उत्पन्न मिळतं आणि आपल्याला गॅरंटेड मिळतं मित्रांनो. आणि आपल्याला टॅक्स बेनिफिट पण मिळतो, कारण इन्कम टॅक्स लागत नाही LICच्या पैशामध्ये. LIC जे पैसे मॅच्युरिटी जर टॅक्स फ्री मॅच्युरिटी असते आणि लिक्विडिटी आहे. मला सांगा, गोल्ड असू द्या, सोनं असू द्या, कुठल्याही गुंतवणुकीत लिक्विडिटी आहे का? आपण इथं लोनच्या माध्यमातून आपल्याला लिक्विडिटी मिळते आणि लोनला EMI पण नसतो मित्रांनो. असं जगाच्या पाठीवर कुठलं लोन आहे? म्हणून LICच्या पॉलिसी आता लाईफ टाईम इन्कमच्या पॉलिसी आहेत, लवकरात लवकर घ्या. मला फोन करा. माझा मोबाईल नंबर 9890468671. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे 9890768562, Pawar Balasaheb. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपलं रोज आपलं वय त्या प्लॅनपासून एक्झिट होतं आहे, म्हणजे आपल्याला अपात्र होतं आहे आणि हेल्थ चांगली राहील का माहीत नाही आणि वय वाढल्यानंतर आपल्याला पैसे पण भरता येत नाहीत.
आणि मित्रांनो, SIP, share market, mutual fund कुठलीही गुंतवणूक असू द्या, पोस्टातली, बँकेतली, FD असू द्या, आपण कधी काढू शकतो. आणि गरज पडल्यास पैसे काढल्यामुळे पैसेच राहत नाहीत. पैसे कमवायचे वय पण संपून जातं आणि पैसे पण संपून जातात. इथं थोडं सक्ती असल्यामुळे आपल्याला गॅरंटेड, आपल्याला जसं आपण शाळा कॉलेजमध्ये आपल्या मुलांना पाठवतो ना, कधी घेऊन येऊ शकतो का? इंग्लिश मिडियमला आपण आपल्या मुलाला शाळेत पाठवले आणि आपण कधी पण घेऊन या बरं. तुमच्या मुलाला शाळेतच ठेवणार नाही, ते ॲडमिशन कॅन्सल करून टाकतील. शिस्त पाहिजे मित्रांनो. शिस्तीशिवाय कुठलं यश प्राप्त होत नाही आणि टिकत पण नाही. म्युच्युअल फंड, शेअर मार्केटमध्ये शिस्त नाही, कधीही या आणि कधीही जा. आणि मार्केट वाढलं तरी टेन्शन, नाही वाढलं तरी टेन्शन. वाढलं तर किती वाढेल? माणसाचा बीपीच हाय लो होतो मित्रांनो, कारण आनंद आणि शिस्त आणि मनाची शांती राहत नाही त्या गुंतवणुकीमध्ये. वाईट नाही म्हणत मी, परंतु पहिल्या सुरूला LIC strong केली पाहिजे. कित्येक लोक आहेत, पॉलिसीच नसतात अजिबात. म्हणजे आपल्याला काही किंमतच नाही याचा अर्थ घरातल्या वस्तूला किंमत आहे पण आपल्याला नाही, आणि त्या वस्तू आपणच कमवल्यात. म्हणजे किती आपण चुकीचं वागत आहे मित्रांनो. मोबाईल घेतल्या घेतल्या स्क्रीन गार्ड लावतो लगेच, वेळ लावत नाही आपण, परंतु आपण आपला इन्शुरन्स करत नाही. कित्येक लोकांच्या 40 लाख 50 लाखाच्या कार आहेत, स्वतःचा इन्शुरन्स नाही आणि कारचा पण इन्शुरन्स करतात, कारण कायदा आहे. मित्रांनो, खरं आणि खोटं हेच कळत नाही बऱ्याच व्यक्तीला शेवटच्या क्षणापर्यंत, म्हणूनच प्रॉब्लेम येतो. त्यासाठी अधिक माहितीसाठी मला फोन करा आणि पहिले LICच्या पॉलिसी मजबूत करून घ्या, कारण आपल्याला काही किंमत आहे का नाही? आपण म्हातारा होणार आहे का नाही? खोटी गोष्ट आहे का? आणि म्हातारा झाल्यावर तुम्हाला कोण सांभाळेल? मग हाच फंड वाढून तुम्हाला मदत होईल. आता तर याला पूर्वीच्या लोकांना पेन्शन होती, आता तर पेन्शन कोणालाच नाही, सरकारी नोकऱ्यासुद्धा पेन्शन नाही. मग आपल्याला पेन्शन पण मिळेल, इन्शुरन्स कवर पण मिळेल आणि मोठा फंड पण मिळेल. म्हणजे ग्रॅज्युटी आहे, पेन्शन आहे आणि दरवर्षी इन्शुरन्स वाढत जातो. उतार वयात तर पॉलिसीच मिळत नाही, पण ही प्रीमियम न भरता तीच पॉलिसी वाढत जाते. लाईफटाईम पॉलिसी आहे. समजून घ्या आणि लवकर करा, कारण हा प्लॅन बंद होणार आहे. Okay, thank you.